नमस्कार. एकाच शब्दाचे वेगवेगळे अर्थ असणारे अनेक शब्द आपल्या मराठी भाषेमध्ये आहेत. मराठी भाषेचं सौंदर्य खरोखर खूप वेगळं आहे. म्हणी, वाक्प्रचार, अलंकारिक शब्द, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, तत्सम, तद्भव, वेगवेगळे शब्द आहेत, शब्दसंपत्ती आहे. आज आपण एकच शब्द आहे मात्र त्याचे अर्थ वेगवेगळे निघतात. वाक्यानुसार, त्या परिच्छेदानुसार, पॅरेग्राफानुसार त्या शब्दाचा वेगळा अर्थ प्रतीत होतो किंवा आपल्याला समजतो. तर असे काही शब्द आपण पाहणार आहोत ज्यांचा उपयोग स्पर्धा परीक्षेसाठी, नवोदय, शिष्यवृत्ती, मंथन या परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांना मदत होते. असे कोणकोणते शब्द आहेत? काही शब्दांचा संग्रह फळ्यावर लिहिलेला आहे. आपण ते शब्द वाचूयात, त्यांचे अर्थ समजावून घेऊयात आणि जर कोणाला काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये निश्चित सांगा, तर त्याच्यावर पण आपण नंतर वेगळा व्हिडिओ बनवूयात. पहा, अनंत. अनंत म्हणजे अमर्याद आणि आकाश या शब्दाला समानार्थी शब्द सुद्धा आहे. आकाशाला सुद्धा अनंत म्हटलं जातं आणि अनंत एक नाम सुद्धा आहे, मुलाचं नाव सुद्धा असतंय. नंतर अभंग एक काव्य प्रकार आहे. संत तुकाराम महाराजांनी अभंग रचलेले आहेत. संत नामदेव, संत ज्ञानेश्वर, वेगवेगळ्या संतांनी वेगवेगळे अभंग लिहिलेले आहेत. तो एक काव्य प्रकार आहे. आणि अभंग म्हणजे न फुटलेली, म्हणजे भंग न पावणे या अर्थाने न फुटलेली किंवा कधीही भंग न होणारा अभंग, म्हणजे भंगच्या विरुद्ध अभंग असा शब्द त्याचा अर्थ तयार होतो. अंक, अंक म्हणजे मांडी, अंक म्हणजे आकडा सुद्धा आणि अंक नाटकाचा एक भाग असतो. नाटकाचे 3 अंक आहेत, त्यापैकी पहिला एक संपला. किंवा वर्तमानपत्राचं जे आवृत्ती असते त्याला सुद्धा आजचा अंक आणला का असाही एक वेगळा अर्थ त्या शब्दाचा आहे, तो पण आपण लक्षात घ्यायचा या ठिकाणी. पुढचा शब्द आहे कळ. कळ म्हणजे भांडणाचे कारण. आपण एखाद्या माणसाला म्हणतो हा लय कळ लावे आहे बाबा, म्हणजे तो कळ लावतो विनाकारण, म्हणजे चुगली लावतो थोडक्यात, त्याला कळ असं म्हणतात. भांडणाचे कारण आहे. कळ म्हणजे वेदना, पोटात माझ्या कळा येत आहेत म्हणजे वेदना होत आहेत. पुढचं बटन. मराठीमध्ये बटन या शब्दाला कळ म्हणतात. जसं संगणकाचा कीबोर्ड आहे त्याला कळ फलक म्हणतात, तर बटन असा त्याचा अर्थ होतो. नंतर कर, हाताला समानार्थी शब्द कर आहे. करचा अर्थ सरकारी सारा. जसं आपण म्हणतो की छत्रपती शिवरायांच्या काळामध्ये शेतसारा कर रूपाने लोकांना धान्य द्यावं लागायचं किंवा वेगवेगळ्या गोष्टी आहेत त्याला कर म्हणतात, टॅक्स. आणि किरण याला सुद्धा कर असं म्हणतात. काळ, काळ या शब्दाला काय अर्थ आहे? वेळ आहे. काळ म्हणजे मृत्यू, काळ म्हणजे यम, यालाही यमालाही काळ असं म्हटलं जातं. पुढचा शब्द आहे कर्ण. महाभारतातील कर्णाचा अवतार म्हणजे दानशूर व्यक्ती, त्याला बघा महाभारतातील योद्धा कर्ण आणि कानाला सुद्धा कर्ण म्हणतायत.
परत त्रिकोणाच्या काटकोनासमोरील बाजू, काटकोन त्रिकोण जर काढला तर काटकोनासमोरची जी बाजू आहे, लक्षात घ्या, हा काटकोन आहे आणि त्या कोपऱ्यापासून या कोपऱ्यापर्यंत जर आपण रेष ओढली तर ती ह्या काटकोनासमोरची बाजू येते, याला कर्ण असं म्हणतात. आयताचा कर्ण आहे, चौरसाचा कर्ण आहे, तो गणितातला भाग आहे, आपण त्या ठिकाणी तो निश्चित समजावून घेऊ. त्यानंतर पुढे आहे खंड, जमिनीचा तुकडा. खंड बंद करणे, एखादं काम आम्ही सातत्यानं करत होतो परंतु आता त्या कामामध्ये खंड पडला म्हणजे ते काम बंद झालेलं आहे असा त्याचा अर्थ होतो. नंतर घास, जेवणातील घास, सोबतच गवताचा एक प्रकार आहे, आपण गायांना घास कापून आणतो, बरोबर आहे, तर तो घास. खार हा शब्द बघा, एक प्राणी आहे, आपल्याला सर्वांना माहिती आहे, आपण खारुताई बोलतो तिला. आणि पुढचं काय, आंबवनातील एक पदार्थ आहे खार म्हणजेच लोणचं. तर हे अर्थ आपल्याला लक्षात घ्यायचे आहेत. बऱ्याच वेळा तो लक्षात येत नाही, कारण वाक्य असं दिलं जातं आणि मग त्याच्यावर आपल्याला विचारलं जातं की या शब्दाच्या अर्थाचा शब्द कोणता आहे आणि आपल्या लक्षातच येत नाही काय येते. पुढे पहा, घाट, डोंगरावरील रस्ता किंवा डोंगरातील रस्ता. परत घाट म्हणजे प्रयत्न करणे किंवा नदीच्या पायऱ्या, लक्षात घ्या. पुढं चमचा, एक पात्र आहे म्हणजे एक भांड, आपण चमच्याने शिरा खातो, पोहे खातो, तो चमचा. परत ढवळाढवळ करणाऱ्या माणसाचे विशेषण, एखाद्या माणसाला आपण म्हणतो पहा जो मध्ये मध्ये करतो काहीतरी, म्हणजे राजकारणामध्ये हा शब्द वापरला जातो, तुला चमचेगिरी करतोस त्यांची, नाही का, अशा अर्थाने तर एक विशेषण लावलं जातं ढवळाढवळ करणाऱ्या माणसाला. पुढं आहे जलद, जलद म्हणजे लवकर, जलद चला बरं का आपण जाऊयात म्हणजे लवकर चला. आणि ढगाला पण समानार्थी शब्द जलद आहे, ज्याच्यामध्ये पाणी असतं असा तो जलद. जरा थोडेसे, जरा पलीकडे सरकता का म्हणजे थोडस पलीकडे सरकता का. आणि म्हातारी आजीबाई त्यांना सुद्धा, म्हातारी यांना सुद्धा काय जरा हा शब्द वापरला जातो. जीवन, जीवन म्हणजे आयुष्य, पाणी हेच जीवन, पाण्याला सुद्धा जीवन म्हटलं जातं. पुढं डाव, डाव म्हणजे खेळी. आता तुझा डाव संपलाय, आता माझा डाव आहे म्हणजे आता मी खेळी करणार आहे. परत डावचा अर्थ काय आहे, कपट. डाव टाकला बरं का त्यांनी, कपटाने डाव टाकला. परत कारस्थान, कपट हे समानार्थी शब्द आहेत पहा. आणि प्राचीन उपचार पद्धतीत एक डाव थेरपी गुगल करून पहा, त्या ठिकाणी तुम्हाला त्याचा आणखी जास्त माहिती सापडेल. तळी, तळी उचलायला बऱ्याच वेळा लहानपणी आपण शाळेत असताना बघा आपल्याला निमंत्रण यायचं, तळी उचलायला काही मुलं जायचे आहेत, मग आपण भंडारा लावून येणार. अगदीच खंडेरायाच्या आराधनेचा एक प्रकार आहे. परत तळी, अनेक तळी, आपण तलावाला तळ बोलतो आणि तळाला म्हणजे एखाद्या वस्तूच्या तळी. पुढं आहे तट, तट म्हणजे किनारा, नदी तटावर आम्ही बसलो होतो. तट म्हणजे कडा, नदीचा कडा जो आहे. किल्ल्याची भिंत, त्याला सुद्धा तटबंदी. छत्रपती शिवरायांच्या काळामध्ये सर्व किल्ल्यांची तटबंदी अतिशय मजबूत होती, कुठलाही गनिम किल्ल्यामध्ये प्रवेश करू शकत नव्हता. त्यानंतर तीर, तीर म्हणजे बाण आणि तीर म्हणजे काठ, नदी तीरावर समानार्थी शब्द आहे त्याला.
दंड शिक्षा, दंड ठोठावला. बाहू हाताचा दंड. पुढं धड, मानेखालचा शरीराचा भाग. मानेखालचा शरीराचा भाग म्हणजे छाती, पोट व पाठ मिळून धड तयार होतं. तो एक धड शब्द त्या अर्थाने वापरला जातो. त्यानंतर नीटनेटके, एक म्हण आहे पहा मराठीमध्ये, एक धड ना भाराभर चिंध्या. धड म्हणजे नीटनेटकं, म्हणजे एक पण काम धडाचं करायचं नाही, त्या अर्थाने वापरलं जातं. आणि स्पष्ट या अर्थाने सुद्धा धड हा शब्द वापरला जातो. पुढं आहे ध्यान. ध्यान म्हणजे समाधी लागणे, ध्यान म्हणजे चिंतन करणे. नाद एखाद्या गोष्टीचा छंद लागणे आणि नाद म्हणजे आवाजामधला एक प्रकार आहे. पक्ष, राजकीय संघटना, वेगवेगळे पक्ष आपल्या देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये अस्तित्वात आहेत. तर त्या पक्षा जी संघटना आहे राजकीय त्याला पक्ष असं म्हटलं जातं. पक्ष म्हणजे पंख. त्यानंतर पक्ष म्हणजे पंधरवाड्याला सुद्धा पक्ष म्हटलं जातं. उदाहरणार्थ 15 दिवसांनी प्रकाशित होणारं जे असतं त्याला पाक्षिक असं म्हटलं जातं. महिन्याने प्रकाशित होणारा मासिक, त्या अर्थाने पक्ष. आणि वादातील एक बाजू म्हणजे तुमचा पक्ष तुम्ही मांडा, न्यायाधीश महोदय बोलतात, म्हणजे भांडणातील एक जणाची बाजू जी आहे, वादातील बाजू, त्याला सुद्धा पक्ष हा शब्द त्या ठिकाणी वापरला जातो. नंतर पार, पलीकडे, नदीच्या पार गेलो म्हणजे नदीच्या पलीकडे गेलो. त्यानंतर झाडाभोवतीचा ओटा, एखादं मोठं विस्तीर्ण झाड असतं, त्याच्या चहूबाजूने एक ओटा बांधलेला असतो दगडांचा आणि मस्त त्या ठिकाणी लोक बसून गावच्या गप्पा मारतात, एकमेकांचे सुखदुःख इतरांना शेअर करतात, त्याला पार असं म्हणतात. पूर्वी पारावर गावचे प्रश्न सुटले जायचे. पुढचा शब्द आहे पर. पर म्हणजे परका आणि पर म्हणजे परंतु सुद्धा. मी जिंकलो असतो पर आमचा संघ व्यवस्थित खेळला नाही, अशा अर्थाने. पात्र म्हणजे भांड. लग्नामध्ये पहा जेवण करायला चला पात्र वाढा सर्वांना. परत नदीचं पात्रही आहे. पात्र म्हणजे एखादा माणूस त्या गोष्टीच्या पात्रतेचा आहे का, तो पात्र आहे का ही परीक्षा देण्यासाठी, म्हणजे त्याची योग्यता आहे का. आणि कारणीभूत असाही त्याचा अर्थ होतो. पूर, पूर म्हणजे गाव, जसं नागपूर, पंढरपूर, तो पूर जो शेवटी आलेला आहे त्याचा अर्थ गाव असा होतो. आणि पाण्याचा सुद्धा पूर येतो, कधी कधी त्याचं रूपांतर महापुरामध्ये होतं, हे आपण अनुभवलेलं आहे. नंतर पुरी खाण्याचा एक पदार्थ आहे आणि पुरी म्हणजे नगर. जसं आळंदीला अलंकापुरी असं म्हटलं जातं पहा, जगन्नाथपुरी, अलंकापुरी, तर त्या पुरी म्हणजे ती नगरी किंवा नगर. भाव, भाव म्हणजे किंमत, भाव म्हणजेच दर आणि भाव म्हणजे भावना. माझ्या अंतरीचे भाव तुम्हाला समजतील केव्हा, म्हणजे माझ्या मनातील ज्या भावना आहेत त्या तुम्हाला समजतील का, हा प्रश्न आहे. म्हणजे वेगवेगळ्या अर्थाने शब्द वापरले जातात. शब्द एकच आहे मात्र त्याचे अर्थ वेगवेगळे आहेत, त्याच्या छटा वेगवेगळ्या आहेत, याच तर आपल्याला समजून घ्यायचे आहेत. माया, माया म्हणजे धन. अरे काय माया कमवली त्या माणसानं, म्हणजे धन दौलत.
नंतर माया म्हणजे ममता. आईच्या मायेला जगात तोड नाही, ममता. कपडे शिवताना कडेने सोडलेली जागा म्हणजे सुद्धा माया. माया सोडलाय का बाजूनी काही, जेणेकरून मग कमी जास्त जर फिटिंग करायची आहे किंवा आवळून घ्यायचं आहे किंवा सैल सोडायचं आहे, त्यासाठी ती माया सोडली जाते. नंतर भेट. भेट म्हणजे भेटणे किंवा माझ्या मित्राला त्याच्या वाढदिवसाला मी एक फोटो भेट दिला म्हणजे नजराणा दिला. माळ, फुलांची माळ म्हणजे एक एक फुल दोऱ्यामध्ये ओवून फुलांची माळ तयार केली जाते किंवा ओसाड जागा. माळावर आमची जमीन आहे पण सगळी पडीक आहे, म्हणजे ओसाड जागा, त्याला माळ असं म्हटलं जातं. त्यानंतर पुढचा शब्द आहे नारळ, ज्याला आपण श्रीफळ असंही बोलतो, म्हणजे श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करा, आणि नारिकेल असंही त्याला बोललं जातं. मान, माझी मान अवघडली फार, असं म्हणजे बघायला त्रास होतोय. मान म्हणजे शरीराचा एक भाग पण आहे आणि एखाद्याला अरे त्याला मान सन्मान द्या म्हणजे मोठेपणा. वर, वरची दिशा, आपण म्हणतो वर ठेवलंय ते, वरची दिशा. वर म्हणजे आशीर्वाद सुद्धा आणि वर म्हणजे नवरा. जसं लग्नामध्ये ज्यावेळेस आपण जातो, वधू कक्ष, वर कक्ष, वर आणि वधू, वर वधूंना घेऊन या, म्हणजे वर म्हणजेच नवरा, नवरदेव. वाणी, व्यापारी. आपण आजही पहा वाण्याच्या दुकानातून म्हणजे किराणा आणायचा आहे तर असं सहज बोललं जातं पहा, म्हणजे एक व्यापाऱ्याला वाणी असा शब्द वापरला जातो. सरपटणारा किडा एक प्रकारचा, त्याला वाणी म्हटलं जातं. आणि वाणी म्हणजे बोल, मी जे बोलतोय माझ्या वाणीतून एकाच शब्दाचे अनेक अर्थ निघणारे शब्द आता बाहेर पडतायत. वाणी. वात, वात म्हणजे वारा, वाऱ्याला समानार्थी शब्द आहे. दिव्याची वात आपल्या सर्वांना माहित आहे. सोबतच एक विकार आहे, संधिवात आहे. वातीचे प्रकार, हाताला माझ्या वात आलेली आहे बुवा, त्याच्यामुळे माझा हात दुखतोय, म्हणजे एक विकार, आजार. वारी, वारी म्हणजे यात्रा. दरवर्षी आषाढी कार्तिकीला वारकरी वारीला जातात. परत नियमित फेरफटका हाच वारी या अर्थाने वापरला जातो. हार, हार म्हणजे पराभव आणि फुलांची गुंफलेली माळ यालाही आपण हार म्हणतो. साल, साल म्हणजे वर्ष, कोणत्या साली जन्म झाला माझा, म्हणजे कोणत्या वर्षी जन्म झाला. साल म्हणजे झाडांची आणि फळाची साल, यालाही आपण साल, साल्टवा असा शब्द वापरतो. साथ, साथ म्हणजे मदत, रोगाची साथ. जसं 3 वर्षापूर्वी संपूर्ण जगामध्ये कोरोना रोगाची साथ आलेली होती. त्यानंतर शृंग, शृंग म्हणजे शिंग किंवा शिखर असंही म्हटलं जातं. वास, सुगंध आणि वास्तव्य. बघा वास येतो, फुलांचा वास घेतो आपण, सुगंध घेतो आणि या ठिकाणी बिबट्याचा वास आहे, म्हणजे बिबट्या या ठिकाणी त्याचं वास्तव्य आहे, तो राहतोय अशा अर्थाने हे वास शब्द वापरला जातो. पुढे सूत, सूत म्हणजे दोरा, सूत म्हणजे सारथी आणि सूत म्हणजे संधान सुद्धा. मित्र, दोस्त हे आपल्याला माहितच आहे आणि सूर्याला सुद्धा मित्र असं म्हटलं जातं. चपला, चपला म्हणजे आपल्या पायात घालतो ते चपला, वाहन असे या अर्थाने वापरला जातो. आणि वीज या शब्दालाही समानार्थी शब्द चपला वापरला जातो. तर अशा प्रकारे काही आपण शब्द असे पाहिले आहेत की ज्यांचे अर्थ वेगवेगळे आहेत. वाक्यात येणाऱ्या संदर्भानुसार, त्या परिच्छेदानुसार हे शब्द वेगवेगळ्या अर्थाने घेतले जातात. बऱ्याच वेळा आपल्या याच्यामध्ये कन्फ्युजन होऊ शकतो, म्हणजे गोंधळ होऊ शकतो. तर मला हे म्हणायचं आहे की जास्तीत जास्त वाचन या शब्दांचं करायचंय, सराव करायचा आहे. पुन्हा पुन्हा हा व्हिडिओ पहा, या शब्दांचा सराव करा, हे पुन्हा पुन्हा वाचा, लिहून काढा, जेणेकरून स्पर्धा परीक्षेमध्ये ऐनवेळेस आपला गोंधळ होणार नाही, कन्फ्युजन होणार नाही, आपल्याला अडचण येणार नाही. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास निश्चित इतर मुलांपर्यंत पाठवा, जेणेकरून त्यांनाही याची मदत होईल. आणि खूप छान अभ्यास करा. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद. Thank you.